हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर तुमचं. कसे आहात सर्वजण? आणि बघा, आता मी असा एक विषय घेऊन आलेला आहे तुमच्यासाठी, अपचन. हे लहानांपासून मोठ्यांच्यापर्यंत सर्वांच्यामध्ये लक्षण दिसूनच येतात अपचनचं. ॲसिडिटी, अपचन, गॅस होणं. पण हे कशामुळे होतं, का होतं आपण विचारात घेतच नाही. कंटिन्यू खात राहणं, खात राहणं, खात राहणं आणि शरीराला आराम न देणं, म्हणजे जे आपलं चक्र असतं, जे मशीन असतं, त्याला थोडंसं विश्रांती द्यावीच लागते. बघा, आता मी त्यासाठी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे, उपाय असू देत किंवा का होतं ते आणि कशासाठी होतं हे सांगणार आहे आता हे तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये. आवडलं तर नक्कीच शेअर करा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा. अपचन हे एक रोग नसून कसं आहे माहिती आहे काय, साधंसं एक आपल्या शरीरातलं लक्षण आहे. खाल्लेलं अन्न दुसऱ्या जेवणाचे, म्हणजे आपण आता सकाळी खाल्लं आणि परत आपण दुपारी जर जेवणार आहे तर त्या वेळेपर्यंत जर नाही पचलं तर त्याला आपण अपचन म्हणतो. ॲसिडिटी, पित्त झाले म्हणतो. आपलं मराठी बोलीभाषेमध्ये काय म्हणतो, पित्त झाले. आणि त्याचं कारण काय आहे, अन्न आपलं जे असतं नीट चावून न खाणे, घाई गडबडीचं अन्न चावता न चावताच गिळणं, वेळी अवेळी खाणं पिणं, आणि जर आपण अर्धा तास आधीच जेवले आणि परत लगेच अन्न ते अजून आपलं पचलं नाही तोपर्यंत पुन्हा खाणं. जिभेचं जे आपण लाड पुरवायला जातो ना, चोचले म्हणा, एखादी आवडती डिश दिसली की आपण लगेच खायला बघतो, पण त्याचं विपरीत परिणाम काय होतात आपण ते लक्षात घेत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण पाणी भरपूर पित नाही, त्यामुळं पण अपचन होऊ शकतं. खाल्लेलं अन्न पचत नाही आणि ते असं घट्ट होऊन आपले आतडीमध्ये सामावलं जातं. पाण्याचं प्रमाण कमी पडतो, त्यामुळं वाढतं अपचन. रात्री जेवणानंतर लगेच झोपणे. रात्री जेवल्यानंतर कसं आहे, एक थोडा वेळ तर शतपावली करायचंच आपण. जेवलं जेवलं म्हटलं की हात धुतलं की दोन मिनटं बसलं की लगेच झोपलं असं नाही करायचं. त्यामुळे काय होतं, अपचन होतं, शरीर आपल्याला मग पुढं साथ देत नाही. अनेक तक्रारी शरीराच्या आपल्या सुरुवात होऊ लागतात. आणि सकाळी जर तुम्ही जर गावाकडे राहत असाल तर न्याहारी केलात तर न्याहारीनंतर लगेच विश्रांती थोडंसं द्यायचं आपल्या शरीराला आणि मग कामाला लागायचं. जर तुम्ही न्याहारी केलात आणि लगेच शेतामध्ये कामाला गेलात, वाकून काम केल्यामुळं ते ओमेडी आल्यासारखं होणं, अपचन होणं, अन्न पचत नाही आणि जास्त काम आणि जास्त खाणं, आणि त्यामुळं काय होतं, रक्तपुरवठा कमी होतो आणि पचनक्रिया आपली नीट होत नाही, त्यामुळे हे अपचन होत असतं. आणि कसं असतं माहिती आहे का, आपल्याला भूक लागते, आपले आवडतं पदार्थ जर समोर दिसला तर मोह आवरत नाही आपल्याला. जड असू दे, तेलकट असू दे, गोड असू दे, आंबट असू दे, मसालेदार पदार्थ असू दे, हे जर जास्तीत जास्त आपण जर खाणं टाळणं टाळलं की अपचन होणार नाही, ॲसिडिटी होणार नाही, पित्त होणार नाही आपल्याला.
आणि कसं आहे ह्याच्यावर सोपा सगळ्यात उपाय म्हटलं तर ज्या दिवशी आपल्याला त्रास व्हायला सुरुवात होतो त्या दिवशी पूर्ण दिवस काही न खाता भरपूर पाणी प्यायचं. दिवसभर जितकं होईल तेवढं पाणी प्यायचं. आणि जर जास्त तुम्हाला भूक आवरतच नसेल तर काय करायचं, एखादं फळ खायचं किंवा हलकासा आहार घ्यायचा, तूप भात खायचा, बाकी काहीच करायचं नाही. त्यामुळं आपलं जे पित्त आहे किंवा अपचन आहे ते थांबण्यास म्हणजे फायदा होतो. अन्न नीट चावून खाल्लं ना तर अगदी मनाला पण शांत वाटतं आणि पचायला पण एकदम छान वाटतं ते. त्यामुळं काय करायचं, जेवणाचं एक टाईम ठेवायचं. सकाळी जर तुम्ही दिवसातनं तीन वेळा जेवत असाल तर सकाळ, दुपार आणि संध्याकाळ एक फिक्स टाईम करायचं. सकाळी दहा वाजता किंवा दुपारी तुमचं जे टाईम असेल दोन अडीच, रात्री मग आठ. संध्याकाळी कसं करायचं, रात्री आठच्या आतच जेवण करून बाजूला व्हायचं. जर आठ साडेआठच्या पुढं तुम्ही जेवण केलात तर आपल्या शरीराला अपचन होऊन जातं ते. आणि कारण साडेआठ म्हटलं की दिवसभर काम केलेलं असतं, थकवा जाणवतो, त्यामुळे जेवल्या जेवल्या आपण लगेच झोपायला बघतो. त्यामुळे त्याचा खूप वाईट परिणाम होतो अपचनावर. दुसऱ्या दिवस दुसऱ्या दिवशी कसं होतं, उलट्या व्हायला चालू होतात, पित्त होतं, ॲसिडिटी होतं, नको ते दुष्परिणाम होतात त्याची. मग त्यामुळं काय करायचं, तुम्ही योगा करायचं रोज सकाळी उठल्यानंतर. योगामुळे काय होतं, हलकं होतं शरीर आणि दीर्घ श्वास घेणं, धनुरासन करायचं, भुजंगासन करायचं, योग मुद्रा करायचं. हे तुम्ही जर केलात ना तर तुमचे जे पोटाचे आजार आहेत किंवा वाढलेलं पोट आहे ते सुद्धा कमी होतं आणि अपचन होण्यासुद्धा कमी होतं. पित्त ॲसिडिटी वगैरे तुम्हाला काहीच होणार नाही. आणि व्यवस्थित जर चावून व्यवस्थित खाल्लात आणि व्यवस्थित काळजी घेतलात तर तुम्हाला सगळ्या पोटाच्या रोगापासून मुक्त म्हणजे होईल. आणि खूप आणि माहिती कशी वाटली मला नक्की सांगा. आणि तुम्ही तुम्हाला ही माहिती आवडली असेल असं मी होप्स धरते. बघू शकता तुम्ही. आणि अपचनामुळे हे असे काही काही परिणाम होतात. त्यामुळं स्वतःच्या शरीराची आपण काळजी घेतली ह्या पिढीमध्ये तर आपली पुढची पिढी येणार आहे ती पण घेऊ शकते. आणि thank you so much.